श्री संत गजानन महाराज इंग्लिश मीडियम स्कूलचा पहिल्याच वर्षी 100% निकाल. श्री संत गजानन महाराज इंग्लिश मीडियम स्कूल, मुरली, घाटंजी या शाळेचा पहिल्याच वर्षी इयत्ता 10वीचा 100% निकाल लागला. सत्र 2024-25 ला 10वीला एकूण 20 विद्यार्थी होते. त्यापैकी पाच मुलांना 90च्या वर टक्केवारी आली. अथर्व पवार 92.80% घेऊन शाळेतून प्रथम, ईश्वरी इंगोले 92% घेऊन द्वितीय तर नवी ढवळे 91% घेऊन तिसरी आली. आश्लेषा नव्हाते 90.60, निर्जला महल्ले 90.60, आर्व बिबेकार 89.80, यशवी पवार 88.40, मंथन यमसनवार 88.40, अग्रज ठाकरे 88.60%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे अध्यक्ष श्री आकाश मारावार, मुख्याध्यापिका सौ ममता महल्ले, उपमुख्याध्यापिका सौ चैताली सावरकर, सुपरवायझर नाझी खान, विषय शिक्षक संदीप बिजेवार, मंगेश दाते, पूजा पांडे, कल्पना ताजने, उमा गोहने या सर्वांनी अभिनंदन आणि कौतुक केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24 aapki awaz.